नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या जावयावरती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप केले होते. त्यानंतर एकनाथ खडसे यांनी देखील चाकणकर यांच्यावरती जोरदार हल्लाबोल करत गंभीर आरोप केले आहेत. याच दरम्यान यावरून आता वातावरण चांगलंच तापलं आहे. जळगावच्या जामनेरमध्ये भाजपच्या वतीनं एकनाथ खडसे यांचा प्रतिकारात्मक पुतळा जाळत आंदोलन देखील करण्यात आलं. यावर प्रतिक्रिया देत असताना एकनाथ खडसे यांनी भाजप नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला आहे. दरम्यान एकनाथ खडसे यांनी यावेळी म्हटलं आहे की गिरीश महाजन यांच्या अनेक सीड्या प्रफुल्ल लोढा या व्यक्तीकडे आहे. मला कशाला आंदोलन करून जोडे मारता? गिरीश महाजन यांना जोडे मारा, प्रफुल्ल लोढाला जोडे मारा. माझ्या विरोधात भाजपचे आंदोलन सुरू आहे. मी एका पदाधिकाऱ्याला विचारलं, का रे कशाला आंदोलन केलं? तर तो मला म्हणाला वरून आदेश आले आहेत म्हणून तुमच्या विरोधात आंदोलन केलं, असा खोचक टोला यावेळी खडसे यांनी गिरीश महाजन यांना लगावला आहे. एवढंच नाही तर विषारी पिल्लांना मी मोठं केलं याचं मला दुःख वाटतं. मी कधीही माझ्या जावयाचं समर्थन केलं नाही, परंतु कोणाचीही त्याच्याविरोधात एकतरी तक्रार आहे का? मग तरी देखील रुपाली चाकणकर या कोणत्या आधारावर बोलतात, असा सवाल यावेळी खडसे यांनी केला आहे. एवढंच नाही तर माझं नाव सतत का घेता? माझा तो जावई आहे. खरं तर तुमचा मुलगा देखील घराबाहेर गेल्यावर तुम्हाला कळतं का की तो दारू पितो का काय करतो? फक्त राजकारणात नाथाभाऊंना बदनाम करून हनी ट्रॅपवरून लक्ष विचलित करणं हा उद्योग सध्या सुरू आहे. मात्र काहीही झालं तरी देखील मी प्रफुल्ल लोढाचा विषय सोडणार नाही, असा इशाराही एकनाथ खडसे यांनी दिला आहे. दरम्यान खेवलकर प्रकरणात पुण्यातील पोलीस तोंडघशी पडले आहेत. लोढाकडे कोणत्या व्हिडिओ क्लिप आहेत त्या तपासा, कोणत्या मंत्र्यांच्या शिड्या आहेत ते तपासा. नाशिकच्या हनी ट्रॅपमध्ये तब्बल 72 अधिकारी आणि 4 मंत्री आहेत. याची सखोल चौकशी करून पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी, असं देखील एकनाथ खडसे यांनी यावेळी म्हटलं आहे. एवढंच नाही तर या सीडी प्रकरणात भाजपचे नेते गिरीश महाजन यांचा 100% गेम होणार, असा दावा एकनाथ खडसे यांनी केला आहे.